जिल्हा परिषदेच्या सर्वच विभागांच्या झालेल्या व प्रलंबित असलेल्या कामांबाबत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजीज शेख यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा परिषदेच्या मुख्य सभागृहात आढावा बैठक घेण्यात आली होती. या आढावा बैठकीत सीईओ शेख यांनी वेळेत आणि दर्जेदार काम करा अशी तंबीच अधिकाऱ्यांना दिली आहे. सीईओ यांनी दिलेल्या तंबीनंतर विविध विभागाच्या कामांना गती मिळण्यास मदत होणार आहे. जिल्हा परिषदेच्या शिक्षण, आरोग्य, बांधकाम, पशुसंवर्धन, पाणीपुरवठा, लघुसिंचन, कृषी, समाज कल्याण यांसह सर्वच विभागाच्या प्रमुखांची आढावा बैठक घेण्यात आली होती. या आढावा बैठकीत जिल्ह्यात सुरू असलेल्या विविध विभागांच्या कामाचं व प्रलंबित असलेल्या कामांची माहिती सीईओंनी घेतली. यात बऱ्याच विभागांच्या कामांमध्ये दिरंगाई असल्याचे निरीक्षण करत वेळेत कामं आणि दर्जेदार कामं करा अशी तंबीच जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजित शेख यांनी सर्वच विभागाच्या अधिकाऱ्यांना दिली आहे. यावेळी जिल्हा परिषदेचे विविध विभागाचे अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
किती आहे मिल्क प्रोडक्शन आहे, नंतर ते त्याच्यातलं किती प्रोसेसिंगला किती जातं, किती डेअरिंगला डेअरीला जातं वगैरे, हे जरा तुम्ही स्टॅटिस्टिक तयार करा ना. तुमची इन्व्हेंटरी असायला पाहिजे ना.
आहे सर, बनवलेली आहे.
रोजगाराला हा शेवटी एक शेतीचाच रोजगार आहे, पूरक तर त्याला आपल्या ह्या फंडच्या माध्यमातून, डीपीसीच्या माध्यमातून अजून काय एनकरेज करता येईल का? अजून त्याला काय नवीन काय बळ त्यांना देता येईल का आपल्याला? असं हे पाहिजे ना. हे आता स्कीम्स वगैरे आहे, रुटीन स्कीम गव्हर्नमेंटच्या आहेत, ऑनलाईन आहे, लोक तिथं स्वतःहून प्रोॲक्टिव्हली येतात. पण त्याच्यामध्ये ॲज अ डिपार्टमेंट आपलं काय ॲडिशन आहे, आपलं काय प्रोॲक्टिव्हनेस आहे त्याच्यामधलं, हे पूर्ण डिपार्टमेंट म्हणून तुम्ही जरा अभ्यास करा. पुढच्या वेळेला मला एखादं वेगळं सबमिशन करा तुम्ही.
सर, आत्ताच आपण डिस्ट्रिक्ट स्ट्रॅटेजी.
आज धुळे जिल्हा परिषद मुख्य सभागृहामध्ये जिल्हा परिषदेचे सर्व महत्त्वाचे जे विभाग आहेत, सर्व छोटे मोठे सगळे विभागांचं जे आहे आम्ही एक समन्वय बैठक ठेवलेली आहे. या बैठकीमध्ये सर्व वरिष्ठ अधिकारी, त्यानंतर एच ओ डीज आणि त्यांचे डिपार्टमेंटमध्ये जे कार्यरत असणारे इतर अधिकारी कर्मचारी वर्ग आहेत त्यांनाही त्या ठिकाणी उपस्थित ठेवण्यात आलेलं होतं. आणि काही असे मुद्दे असतात की जे वेगवेगळ्या डिपार्टमेंटशी संबंधित असतात. तर आणि ते त्या त्या ठिकाणी त्याचं सोल्युशन झालं नसल्यामुळं अनेक कामं प्रलंबित पडतात. तर ह्या सर्व कामांना गती देणं, सर्व ज्या योजना आहेत त्यांना गती देणं, काही प्रलंबित कामं असतील तर त्याचं आढावा घेणं आणि पुढचं नियोजन करून सर्व कामं लवकर मार्गी लावणं किंवा तातडीनं पूर्ण करण्याच्या दृष्टीनं किंवा शासनाने जे काही टार्गेट्स दिलेले असतात, योजना असतात, तर त्याचं त्याचं पूर्तता होण्याच्या दृष्टीनं आपण ही बैठक घेतलेली आहे. समन्वय बैठक म्हणतो आपण त्याला. आणि त्यामध्ये सर्व अधिकारी वर्ग वगैरे यांच्यासोबत चर्चा केल्यानंतर किंवा त्यांचा आढावा घेतल्यानंतर अनेक गोष्टीवरती आपण मार्ग काढण्यामध्ये यशस्वी ठरलेलो आहोत.
सर, साखरे.
हा आढावा आहे, म्हणजे फक्त शिक्षण विभागाचाच नाही तर बाकीसुद्धा जे विभाग आहे त्या सगळ्यांचा आपण आढावा घेतलेला आहे. ज्या कामामध्ये असं दिसलंय की गती कमी आहे किंवा त्या ठिकाणी पुरेसं लक्ष दिलं जात नाही आहे किंवा जे काही वेळच्या वेळी जे काही गोष्टी करणं गरजेचं आहे ते केलं जात नाही, त्यामुळे त्यावेळेला त्यांना समज देण्यात आलेली आहे आणि हे लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या त्यांना सूचना देण्यात.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.